राज्य सरकारनं सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीसाठी जाहीर केलेली 31,628 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांची संपूर्णपणे दिशाभूल करणारी असल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते तथा राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केलाय. पाहुयात दानवे नेमके काय म्हणाले.
नाही, आता आपण <clears throat> काय बोलणार कोर्टाविषयी? इथं कुत्र्याच्या केसेसचे निकाल लवकर लागतात, कबुतराच्या केसेसचे लवकर निकाल लागतात, भटक्या कुत्र्याचे निकाल लागतात लवकर. कबुतराला दाणे घालण्याच्या विषयी ताबडतोब हेअरिंग होती. परंतु जो शिवसेना पक्ष आहे, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला, या शिवसेनेनं अनेक निवडणुका धनुष्यबाण चिन्हावर लढल्या, त्या शिवसेनेचं नावच दुसऱ्याला दिलं. याच्याविषयी 3 वर्षापासून शिवसेना न्यायालयात आहे, उच्च न्यायालयात आहे आणि 3 वर्ष याला तारीख पे तारीख मिळते. आता न्यायालयावर टीका करणं तेही चुकीचं आहे, परंतु भगवान के घर में देर है अंधेर नाही, हीच आता आमची मानसिकता. याच्यावरती आम्ही काय करणार? काय क्लिष्ट आहे. शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना आहे, ती दुसऱ्याची थोडी होऊ शकते. एकनाथ शिंदेना कोणता पक्ष स्थापन करायचा तर करावा, कोणतं चिन्ह घ्यायचं तर ते घ्यावं, आम्ही थोडी थांबवलेलं आहे त्यांना. त्यांना कोणता पक्ष स्थापन करायचा करावा, त्यांना चिन्ह कोणतं घ्यायचं ते घ्यावं. ही शिवसेना बाळासाहेबांची आहे, बाळासाहेबांनी स्थापन केली, त्याचे पक्षप्रमुख म्हणून उद्धवजी ठाकरे साहेब आहे, ती त्यांचीच आहे, दुसऱ्याची कशी होऊ शकते? हा आमचा सिंपल मुद्दा आहे. लोकप्रतिनिधित्वावर पक्ष नसतो. कित्येक राजकीय पक्ष आहे, निवडणुका लढतात, जिंकत पण नाही, परंतु ते राजकीय पक्ष असतात. राजकीय पक्षातला एकदा मनसेचा एकच माणूस होता कोणत्या निवडून आला, त्यांनी पक्ष बदलला म्हणून काय मनसे पक्ष गेला का? शेवटी सदस्य नोंदणी असते पक्षाची, पक्षाची कार्यकारिणी असते, पक्षाचे ठराव असतात, पक्षाची घटना असते. हे काही आहे का नाही आहे? पक्षाच्या कार्यकारिणीनं उद्धवजी ठाकरे साहेबांना प्रमुख नेमलेलं आहे. प्रमुख काय असंच नाही नेमलं, गावोगाव शिवसैनिक नोंदणी होत असते, त्या नोंदणीतून जिल्हा प्रमुख होत असतात, जिल्हा प्रमुखाच्या माध्यमातून नेते उपनेते होत असतात, नंतर पक्षप्रमुख होत असतात. या सिस्टीमनं या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना असं दुसरा कोणी काय होऊ शकतो का? आम्ही सध्याच्या घडीला आमची आमची तयारी जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, महापालिकेची करतोय, परंतु आमची दारं खुली आहेत. आम्ही एकदा आमची पूर्ण तयारी झाल्यानंतर मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या निर्देशानुसार निश्चित जे काही ते निर्देश देतील त्याचा अंमलबजावणी करू. पण आत्ताच्या घडीला आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संभाजीनगरात बोललेलो नाही. आत्ता काय जळतं ते पाहिलं पाहिजे. 35 अजून लांब आहे. आत्ता जनता महागाईनं त्रस्त आहे. देश असेल, राज्य असेल, कर्जबाजारी आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे, कायदा सुव्यवस्था नीट नाही, शेतकरी हवालदिल या देशातला. वाटतं ते आत्ताच्या घडीला महत्वाचं आहे. बरोबर आहे, अजितदादांची भूमिका मांडली. शेवटी राजकीय पक्षांना सगळ्यांना सोबत जाऊन घेण्याची भूमिका ठेवावी लागते. निश्चित एखादा व्यक्ती एखाद्या समाजाचा असल्यावर त्याला त्या समाजाची भूमिका घेतली पाहिजे, पण समाजाची भूमिका घेत असताना दुसरा समाज याच्यातून दूर जाणार नाही, तुटू नये, त्याच्या भावना दुखू नये, याची खबरदारी सुद्धा घेण्याची आवश्यकता असते. दिबा पाटलांचं नाव द्यावं अशी मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे दिबा पाटलांचं नाव अजून दिलेलं नाही. देतील का नाही देतील याच्याविषयी शंका आहे. अजून संभाजीनगर विमानतळाला सुद्धा धर्मवीर संभाजी महाराज भोसले यांचं नाव देण्याचा ठराव दोन्ही सभागृहांनी, विधानसभा आणि विधान परिषदेने 2019 का 2020 ला मंजूर केलेला आहे. अजून तो सुद्धा झाला नाही. दिबा पाटलांची सुद्धा मागणी आहे, तो सुद्धा झालेला नाही.